नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval तालुक्यातील राजकीय वातावरणाच्या गरमागरमीत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे राष्ट्रवादी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या गर्तेत मावळमधील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र भाजपच्या किसान मोर्चाचे अध्यक्ष व नगरसेवक गणेश तात्या भेगडे यांनी तळेगाव येथे डिजिटल माध्यमाच्या पत्रकारांशी दिलखुलास गप्पा मारून संवाद साधला. पत्रकारांच्या मनातील विविध प्रश्नांना उत्तरं देताना जुन्या काळातील 1957 पासूनच्या निवडणुकीचा दाखला देत आतापर्यंतच्या विविध निवडणुकांमध्ये आपण कशाप्रकारे भाजप म्हणून काम केले आहे व भेगडे परिवाराने राजकीय आणि सामाजिक निष्ठा कशाप्रकारे जपत आपले अस्तित्व जोपासले आहे याविषयी गणेश भेगडे यांनी विविध प्रकारे खुलासे केले. ही मुलाखत आम्ही दोन सत्रात प्रसारित करणार आहोत. त्याचा आज हा पहिला भाग प्रसारित करतोय. पाहूयात गणेश भेगडे नेमके काय म्हणाले.
चालू.
नमस्कार. मावळ तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, तर काही कार्यकर्ते हे प्रवेशापासून अजून लांब थांबलेले आहेत. याबद्दल आपण महाराष्ट्र राज्याचे किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांच्याशी काही औपचारिक गप्पा मारत आहोत. तात्या, मावळ तालुक्याला, संपूर्ण मावळ तालुक्याला एक उत्सुकता आहे की बापूसाहेब भेगडे यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होणार होता, होणार होता. गेले अनेक दिवस या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ऐन वेळेला बापूसाहेब भेगडे यांचा प्रवेश झाला नाही. काय त्याबद्दल काय नेमकं अडचण झाली किंवा बापूसाहेब भेगडे प्रवेश करणार नव्हते का, फक्त ती चर्चाच होती का, नेमके काय परिस्थिती त्याबद्दल?
असं आहे की मावळ तालुक्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सगळ्याच निवडणुका आता येणार आहेत. मला असं वाटतं की हे सगळे प्रवेश सगळ्या मावळ तालुक्यालाच अपेक्षित होते, कारण विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हे सगळे जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते हे आमदारांच्या कार्यपद्धतीविषयी पूर्णपणाने नाराज होते. त्यामुळे एक ना एक दिवस ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करील हे जवळपास सगळ्या मावळ तालुक्याला माहिती होतं. फक्त त्याचा मुहूर्त कधी एवढाच विषय होता. मला वाटतं की त्याचा मुहूर्त आता इलेक्शनच्या तोंडावरती काढण्याचा विषय झाला आणि त्याचा आता प्रारंभ झालेला आहे. 15 तारखेला बापू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यकर्ते की जे कार्यकर्ते मोठ्या पदांवरती काम करतायत, जिल्हा परिषदेतून कुणी काम केलंय, कुणी पंचायत समितीतून काम केलंय, कुणी खरेदी विक्री संघ असेल, बाजार समिती असेल याच्यातून काम केलंय, काही आपापल्या गावचे माजी सरपंच आहेत. म्हणजे थोडक्यात हे त्या पार्टीमधले मोठे पदाधिकारी आहेत की ज्यांच्या मागे काहीतरी जनतेचा बेस आहे, त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचं बळ आहे. अशा कार्यकर्त्यांचा म्हणजे थोडक्यात ज्यांना आपण सेनापती म्हणू शकतो, अशा लोकांचा प्रातिनिधिक स्वरूपात 15 तारखेला प्रवेश झालेला आहे. मात्र सर्वांना जी अपेक्षा होती की बापूसाहेब भेगडे यांच्या प्रवेशासंदर्भात, तर बापूसाहेब भेगडे आपल्या सर्वांना माहिती आहे की ते त्यांची तब्येत खराब असल्यामुळे एका ठिकाणी उपचार घेत आहेत. पितृपंधरवड्याचा विषय त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. पण मला असं वाटतं क्रिकेटच्या भाषेत जर सांगायचं झालं तर कॅप्टन ठरवत असतो की कोणत्या फलंदाजाने कोणत्या नंबरवरती मैदानात उतरावं. मला वाटतं त्यांच्या आघाडीची जी फळी आहे ती आता मैदानात उतरलेली दिसते. स्लॉगवर्समध्ये कदाचित बापूसाहेब येतील, पण तुम्हाला इतकं खात्रीने सांगतो की बापूसाहेब भेगडे राहिलेले त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसमवेत भारतीय जनता पक्षात नक्की प्रवेश करतील.
बबनराव भेगडे देखील भारतीय जनता पार्टी येणार होते असं सर्वत्र चर्चा होती आणि आयत्या वेळेला बबनराव भेगडे यांनी देखील सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार नाही, मी राष्ट्रवादीच्या विचाराशी बांधील आहे. मग नेमकं काय त्यातमध्ये अडचण झालेली?
निश्चितपणाने असं आहे की बबनराव भेगडे हे सहकार क्षेत्रात विशेषतः आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील सक्रिय गेले अनेक वर्ष आपण सर्वजण पाहतो आहोत. बबनराव भेगडे हे मोठे कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांना देखील या आमदारांच्या कार्यपद्धतीविषयी आक्षेपच होते आणि त्यामुळेच आपण सर्वांना माहिती आहे की अपक्ष उमेदवाराचं काम करण्यामागची नक्की भूमिका काय. ज्यांनी 15-15, 20-20 वर्ष या राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलं, हा पक्ष या ठिकाणी जिवंत ठेवला, त्या मंडळींनी आमदारांवरती नाराज होऊनच एक प्रकारे ते बाहेर आले. पण दुसऱ्या बाजूला इथली स्थानिक नाराजी वेगळी आणि त्यांनी शरद पवार साहेब असतील, अजितदादाबरोबर काम केलेलं असेल ते स्वतः सांगतायत, त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की आपण आता या वयामध्ये किंवा असं नको करायला, तर हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये कोणी कोणती भूमिका घ्यावी हे प्रत्येकाला त्या ठिकाणी आपला निर्णय घेण्याचा अधिकार असल्यामुळं काही कारणास्तव बबनराव भेगडे थांबले असतील. आज आमदार त्यांच्याविषयी फार चांगलं बोलतायत की बबन भाऊ 35-40 वर्ष अमकं फलानं, हे आमदारांना आत्ता कळलं ते थांबल्यावरती. पण याच बबन भाऊ भेगडे आणि त्यांच्या घरातल्या मंडळींना मलिदा गँग म्हणून कोणी संबोधलं होतं? याच आमदारांनी संबोधलं होतं ना. याविषयी काय हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहतो.
नाही तात्या, दुसरा प्रश्न असा की माजी मंत्री संजय उर्फ बाळा भेगडे आणि तुम्ही दोघे जणच सगळा भारतीय जनता पक्ष ताब्यात घेताय आणि भेगड्यांची जनता पार्टी म्हणून सध्या आमदार म्हणतायत की यांनी करून दाखवलं संजय भेगडेंनी आणि तुम्ही, की भारतीय जनता पार्टीचं तुम्ही भेगडे जनता पार्टी केली. आणि दुसरी असाही आरोप होतो की भेगड्यांची मंडळी नेहमी राजकारणात सगळ्या ठिकाणावरनं दहशत करण्याचा प्रयत्न करतात, तर यावर तुम्ही काय सांगाल? हे
सुनील शेळके यांनी ज्या वेळेला भाजपने उमेदवारी नाकारली म्हणून राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर प्रवेश द्यायला तर नको ना तो. भारतीय जनता पक्षातून ते तिकडे गेल्यानंतर बबनराव भेगडे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष, बापूसाहेब भेगडे नेते, त्या दोघांच्या मध्ये बसून हे सांगतायत की ती भेगडे जनता पार्टी. अरे आजूबाजूला दोन भेगडे, त्याचं तरी भान ठेव. त्याच्यानंतर आता तुम्ही सांगताय बापूसाहेब भेगडे गेल्यानंतर तुमची प्रतिक्रिया वेगळी, पण बबनराव भेगडे त्या ठिकाणी राहिल्यानंतर त्यांच्यासमोर ते तुझ्या बरोबर आले आणि त्यांना सांगताय की भेगडे जनता पार्टी. अहो भेगडे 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 किती करणार? भेगडे परिवाराचं काहीतरी तर या ठिकाणी अस्तित्व असल्याशिवाय तुम्हाला चार वेळा उल्लेख करावा लागत नाही. अहो नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक कुणीतरी भेगडे आमच्या त्यांच्याबरोबर होता, त्याला व्यासपीठावरती दाखवावा लागला की माझ्याबरोबर पण एक भेगडे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला भेगडेशिवाय जमत नाही, म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, अशी परिस्थिती आमदार साहेब तुमची झालेली आहे. जरा आत्मचिंतन करा आणि मग वाक्य बोला. तालुका आणि भेगडे परिवार हा वेगळा करता येणार नाही. मला भेगडे परिवाराची फार मोठी टिमकी या ठिकाणी वाजवायची नाही, परंतु संघ असेल, जनसंघ असेल, जनता पार्टी असेल आणि भारतीय जनता पार्टी असेल, या सगळ्याचा जर तुम्ही प्रवास पाहिला तर भेगडे परिवाराचं योगदान त्याच्यामध्ये मोठं हे कुणी नाकारणार नाही. भेगडे परिवाराचं राजकीय काम आहे, भेगडे परिवाराचं सामाजिक क्षेत्रात काम आहे, भेगडे परिवाराचं शैक्षणिक क्षेत्रात काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या भेगडे परिवार, भेगडे परिवार, भेगडे जनता पार्टी असं जे आमची अवहेलना केली जाते सध्या, त्याविषयी मला असं सांगावं लागेल की नथुभाऊ भेगडे पाटील इथून आपण सुरुवात जर केली आणि विधानसभेला जर आपण 1957 साली दुसरी विधानसभा या महाराष्ट्र राज्यात झाली, त्यावेळेला हा मावळ आणि मुळशी असा मतदारसंघ होता. या मावळ मुळशी मतदारसंघामध्ये नथुभाऊ भेगडे पाटलांची जनसंघाची उमेदवारी जाहीर झाली. ती जाहीर झाल्यानंतर भाऊ आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेला आता सारखे फ्लेक्स बॅनरबाजी नव्हती, त्यावेळेला भिंतींवरती चुना लावायचा आणि त्याच्यावरती काऊनी किंवा गिरून अक्षर गिरवायची, अशा प्रकारे प्रचाराची पद्धत होती. त्यामुळे भाऊंची देखील त्यावेळेला असे बोर्ड, असे भिंती या रंगलेल्या होत्या, असं ही सगळी जुनी मंडळी सांगतात. कारण त्यावेळेला तुमचा आमचा जन्मच नव्हता.
अशा वेळेला त्या उमेदवारीचा प्रचार चालू झाला भाऊंच्या आणि नंतर काँग्रेसची जी उमेदवारी शारदाबाई चितळेंना त्या ठिकाणी जाहीर झाली. पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाला असं वाटलं की आपल्याला भाऊंची उमेदवारी बदलावी लागेल आणि म्हणून त्या ठिकाणी निर्णय झाला. भाऊंना बोलावण्यात आलं, भाऊंना सांगण्यात आलं की भाऊ, तुमची उमेदवारी आता आपल्याला थांबवावी लागते, आपल्याला रामभाऊ म्हाळगी हे जे जनसंघाचे नेते आहेत त्यांना या ठिकाणी लढवायचं आहे. असा विषय झाल्यानंतर मला सांगा, आज जर असं झालं असतं, एखाद्याची उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्याची सगळीकडे बॅनरबाजी झालेली आहे आणि त्याला सांगितलं तुझी उमेदवारी कट, त्यांनी काय केलं असतं? पण भाऊ हे अतिशय प्रामाणिक, संघ जनसंघाच्या तत्वाला, विचारांना वाहून घेतलेली माणसं आहेत. त्यांच्याबरोबर मग जयवंतराव दाभाडे पाटील असतील, अनेक मंडळी ज्यांचा नामोल्लेख करता येईल, खरं तर अनेकांची नावं आहेत, काही नावं राहतील म्हणून मी घेत नाही सगळी, पण ही सगळी मंडळी यांनी तो पक्षाचा निर्णय शिरसावंद्य मानला आणि स्वतः नथुभाऊ भेगडे पाटील हे रामभाऊ म्हाळगी यांचे प्रचार प्रमुख झाले. फक्त प्रचार प्रमुखच नाही तर मावळ आणि मुळशी त्यांनी पिंजून काढला एखाद्या उमेदवारासारखा आणि रामभाऊ म्हाळगींना या मावळ मुळशीमध्ये पहिल्यांदा आमदार जनसंघाचा करण्यामध्ये नथुभाऊ भेगडे पाटलांचा या ठिकाणी सिंहाचा वाटा हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. अहो, या आता जे आमदार आहेत यांना भारतीय जनता पार्टीने सगळं काय दिलं, सगळं दिलं. तुम्ही कुठेही राजकारणात नसताना तुम्हाला थेट नगरपालिकेची उमेदवारी, पराभव झाल्यानंतर पुन्हा नगरपालिकेची उमेदवारी, उपनगराध्यक्ष तुम्हाला करण्यात आलं, सगळं तुम्हाला देण्यात आल्यानंतर पण फक्त विधानसभेची उमेदवारी पहिल्यांदा थांबवली, तुम्ही थेट पक्ष बदलला. कुठं तुम्ही, कुठं आमच्या भेगडे परिवारातले नथुभाऊ भेगडे पाटील? आणि आम्ही भेगडे मंडळी आमचा स्वार्थ बघितलेला नाही. आम्ही सगळे भेगडे भेगडे फक्त एकामेकाला ऍडजस्ट करतो असं नाही, तर सातत्यानं भेगडे परिवारामध्ये हा विचारांचा संघर्ष झालेला आहे.
संघर्ष झाला म्हणजे भेगडे भेगड्यांच्या अशा कशी लढती झाल्यात काही नगरपालिका
झाले? तुम्ही इतिहास बघा ना, या इतिहासामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कृष्णराव भेगडे पूर्वी जनसंघात होते, ते जनसंघातून आमदार देखील झाले होते, पण नंतर त्यांच्या विचारात काय परिवर्तन झालं, ते काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांची उमेदवारी या ठिकाणी काँग्रेसने आणल्यानंतर त्यांच्या विरोधात नथुभाऊ भेगडे पाटील इलेक्शन लढले. इतिहास आहे, त्यांच्या दोघात लढत झाली. 1980 साली कृष्णराव भेगडे साहेबांच्या विरोधात विश्वनाथ तात्या भेगडे यांची लढत झालेली आहे. 99 साली कृष्णराव भेगडे साहेबांच्या विरोधात दिगंबर शेठ भेगडे यांची लढत झालेली आहे आणि 2009 साली बाळा भेगडे विरुद्ध बापू भेगडे ही सुद्धा लढत झालेली आहे ना. म्हणजे आम्ही भेगडे परिवार एकामेकाला, आम्ही एकामेकात विचारांसाठी किंवा आपापल्या पक्षाची तत्व जपण्याकरता आमच्यात अनेक लढती सुद्धा झालेल्या आहेत. आणि केवळ विधानसभेला नाही तर तळेगाव नगरपालिकेचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर अनेक लढती तुम्हाला भेगडे विरुद्ध भेगडे झालेल्या दिसतील, अनेक लढती. त्याच्यामध्ये आम्ही कधी आमचं असं बघितलं नाही, जो आमच्या विचाराचा आहे त्याचं आम्ही काम केलं, जो त्यांच्या विचाराचं त्याचं त्यांनी काम केलं. मी तुम्हाला थोडंसं एक उदाहरण सांगतो. आमच्या भेगडेआळीमध्ये सगळे मतदार भेगडे आहेत, भेगड्यांना मानणारे आहेत, भेगड्यांच्या नात्या गोत्यातले आहेत. म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसने आत्ताचे वैकुंठवासी असलेले तानाजी भेगडे यांना उमेदवारी दिली आमच्या भेगड्याळीमध्ये. त्यांच्या विरोधात संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक असलेले, ज्यांचं फार मोठं संघ जनसंघाच्या कार्यात मोठा सिंहाचा वाटा म्हटलं तर नाकारता येणार नाही, अशा शहा परिवारातील सुरेशभाई शहांची उमेदवारी त्यावेळेला म्हणजे आमच्यातर्फे आणण्यात आली. आणि मग मला सांगा, भेगडे सारख्या विभागात सुरेशभाई शहा विरुद्ध तानाजी भेगडे अशी लढत झाल्यानंतर त्या ठिकाणी सुरेशभाई शहा विजयी झालेले आहेत. हा इतिहास आहे. म्हणजे आम्ही असं त्यावेळेला बघितलं ना आमच्या लोकांनी त्यावेळेला की भेगडे आपण मिळून मतदान करू, नाही. आम्ही आमचा परिवार हा नेहमी संघ भाजपच्या विचारांचा होता आणि तो कायम राहिला. दुसरं उदाहरण तुम्हाला मी यासाठी सांगतो, हेच आता जे पोपटासारखे बोलतायत.
दुसरा प्रश्न असा की आमदारांनी एका बाईटमध्ये असा उल्लेख केलाय की त्यांच्या कुटुंबातील त्यांची पणजी वगैरे RSSचं काम करत होते किंवा जनसंघाचं ते काम करत होते आणि त्याच्यानंतर दीपक बेकरी म्हणून काहीतरी एक उल्लेख त्यांच्या बाईटमधून झाला. दीपक बेकरी हे नेमकं काय प्रकरण आहे जरा तालुक्याला कळू दे.
हा, हे या संदर्भात देखील सांगतो मी तुम्हाला. मग अशी तुम्ही माझा विषय तोडला अर्धवट, त्याच्यात सांगतो की 1991 साली ज्यावेळेला नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला निवृत्तीबुवा भेगडे हे तत्कालीन नगराध्यक्ष होते आणि ते शेवटचे नगराध्यक्ष झाल्यानंतर लगेच नगरपालिकेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये आमच्या त्या भेगडाळीच्या वॉर्डमध्ये निवृत्तीबुवा भेगडेंची उमेदवारी द्यावी असा सगळ्या भेगडे मंडळींचा आग्रह होता. आणि आता जे आपले जे आमदार आहेत त्यांचे चुलते भीमाजी दादा शेळके हे देखील त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं तगडं काम करणारा मोठा कार्यकर्ता, त्यांची उमेदवारी पुढे आली. मग त्यावेळेला निर्णय घेणारे तर विश्वनाथ तात्या होते, बाकीची मंडळी होती. मग भेगडाळीतली उमेदवारी आहे, मग भेगड्यांना उमेदवारी देता आली असती, पण तसं केलेलं नाही. उमेदवारी भीमाजी दादा शेळकेंना दिली आणि भीमाजी दादा शेळकेंना उमेदवारी दिल्यानंतर निवृत्तीभाऊंची उमेदवारी थांबवली आणि समोर काँग्रेसने शिवाजी उत्तम भेगडे, बिचारा दुर्दैवाने वर्ष दोन वर्षापूर्वी आमचा तो कार्यकर्ता वारला, याला काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवारी दिली. मतदार भेगडे, भेगड्याळी, खरं तर मग जर भेगडे भेगडे तुम्ही जे म्हणताय ना, शिवाजी भेगडे निवडून आले असते. मी 91ला त्यावेळेला कामकाज केलेला कार्यकर्ता आहे त्यांचं, भीमाजी दादा शेळकेंचा मी कार्यकर्ता आहे. त्यावेळेला सगळ्यांनी मिळून आम्ही भीमाजीराव शेळकेंनाच निवडून आणलं ना, आम्ही कुठे भेगडे पाहिली. आणि म्हणून आमच्यावरती जे आरोप होत आहेत नाहकपणाने हे चुकीचे आहेत. आम्ही सातत्याने शेळके परिवार आमच्या विचाराशी काम करतोय, तर आम्ही त्यांना खंबीरपणाने साथ दिलेलीच आहे. आता तुम्ही जो प्रश्न केला की आमची पणजी, असं आमदारांनी सांगितलं, आमची पणजी त्या ठिकाणी जनसंघाची नगरसेविका होती, असणारच आहेत. खाली सगळी मंडळी ही संघ जनसंघाच्या विचार मानूनच काम करणार, त्यातलाच एक शेळके परिवार आहे. आणि त्या शेळके परिवारात आता आमदार सांगतायत की आमची पणजी नगरसेविका होती. अरे बाबा, तुमची पणजी ही कोण होती?
ही या गणेश भेगडेच्या वडिलांची आत्या जी रानबा शेळकेंना दिली होती ती म्हणजे तुमची पणजी, ती निवडून आली. ती शेळक्यांना जरी दिली असली तरी ती भेगड्यांची होती ना, मग ती निवडून आली तर एवढा विशेष काय त्यात होती? त्या लोकांनी काम केलं, त्या लोकांनी संघ जनसंघ आणि भारतीय जनता पक्षाचे विचार जोपासले, आम्ही त्यांच्याबरोबर हमेशा राहिलो, कायम राहिलो. आणि म्हणून त्यात काय फार मोठं तुम्ही कर्तबगारी केली असं काय नाही. तुम्हाला कुठं ते विचार जपता आले, तुम्हाला कुठं ते संस्कार नीट टिकवता आले, तुम्ही तर एका उमेदवारी करता पळून गेले. त्यामुळे तुम्ही फार तत्वज्ञानाच्या गोष्टी आमदार साहेब आम्हाला सांगू नका असं मला या ठिकाणी वाटतं. दुसरा विषय दीपक बेकरी झाला. दीपक बेकरी हे अनेकांना कळत नसेल नक्की काय ते. दीपक बेकरी नावाची एक बेकरी आमच्या गणपती चौकाच्या त्या ठिकाणी होती. त्यांनी सांगितले ते आमची बेकरी, ते जनसंघाचं चिन्ह पंथी दीपक होतं म्हणून ते दीप असं काहीतरी त्यांनी माकलाशी केली. आमदार साहेब, इतिहास माहीत नसेल तर जरा घरात माहिती करून घ्या, जुन्या जाणत्यांबरोबर चर्चा करा. ही दीपक बेकरी कुणी टाकली होती? ही दीपक बेकरी स्वर्गीय केशवराव वाडेकर साहेब, तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे किंवा त्यावेळचे जनसंघाचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते नगरसेवक बापूसाहेब मेढी आणि आपले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माजी नगराध्यक्ष बाळासाहेब जांभूळकर यांनी ती बेकरी टाकली. यांनी तिचं नाव दीपक बेकरी दिलंय. हे तिघही त्या ठिकाणी व्यवसाय करत होते. कालांतराने बापूसाहेब मेढी आणि दादा जांभूळकर हे बाहेर पडले. वाडेकर साहेब ती बेकरी चालवत होते. पण त्यानंतर वाडेकर साहेब जे जे ग्लासला नोकरीला लागले, ते नोकरीला लागल्यानंतर त्यांनी भीमाजी शेळकेंना ती बेकरी दिली. आता ती व्यवहाराने दिली कशी दिली मला माहित नाही, पण ती त्यांना दिली, त्यांनी ती चालवली. याच्यामध्ये तुम्ही टेंबा मिळवण्यासारखं काहीच नाही. उगाच जनतेला काय माहिती असल्यासारखं काही बोलू नका. हा मुद्दाम खुलासा या ठिकाणी तुम्ही बरं झालं प्रश्न विचारला, त्यामुळे निदान करता तरी आला.
नाही, तर त्या आमदार साहेब म्हटले की आता तुम्ही पक्षप्रवेशाची सुरुवात केली, काय आपण खेळीमेळीच्या वातावरणात राहावं असं त्यांचं आव्हान होतं तुम्हाला, त्यांनी काहीतरी पत्र दिलं होतं ते म्हणतात काय. आणि आता भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार असं त्यांचं संक्षिप्त बोलणं दिसतंय.
दोन पत्र दिले होते.
बरं.
तर असं काही काही प्रवेश करणार
नाही, तुमचे अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या कार्यक्रमांना पण असतात आमदारांच्या, आणि त्यांच्याबरोबर अनेकांच्या बैठका सुद्धा होतात. एकीकडे संजय भेगडे आणि तुम्ही सगळा भाजप एकत्र करण्याचा किंवा वाढवण्याचा प्रयत्न करताय, काही कार्यकर्ते ग्रामीण भागात तुमच्या ह्या कामाला खोडा घालतायत असं तुम्हाला वाटत नाही का? किंवा अशांबद्दल तुम्ही काय कराल?
तशी तुम्ही म्हणता तशी परिस्थिती नक्की आहे. आता एकतर राज्यात ही महायुती जी झालेली, ही महायुती भाजप आणि शिवसेना ही जी युती आहे पहिली, ही विचारांवरती आधारित असलेली युती आहे, ही लक्षात घ्या पहिल्यांदा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्या वेळेला या युतीमध्ये येऊन सामील झाला, महायुती झाली, कायम तुम्ही बघा वरिष्ठ लोक सांगतायत, आमचे सगळे भाजपचे नेते मंडळी सांगतायत की ही आमची राजकीय युती आहे, ही वैचारिक युती नाहीये, ही निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा सत्तेसाठी झालेली युती असं अनेकांनी वरिष्ठांनी सांगितलंय. म्हणून हे महायुतीचा आधार घेत आमच्यातली काही मंडळी ही जरूर सुनील शेळकेंबरोबर आता तुम्हाला काम करताना दिसली किंवा त्याच माहितीचा आधार घेत आता ही सुनील शेळकेंच्या कार्यक्रमाला हजेरी देखील लावतायत. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा जो काही विचार आहे, जे काही संस्कार आहेत, आमचं राष्ट्रप्रथम ही संकल्पना आहे, त्यानंतर पार्टी आणि शेवटी स्वतः, हे सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज जरी तुम्हाला सुनील शेळकेंबरोबर दिसत असले तरी हे तत्वांशी, विचारांशी, भारतीय जनता पक्षाशी ठाम आहेत. त्यामुळे आमदार जरी आता किती काही म्हणत असले तरी मला असं वाटत नाही की वावगा निर्णय कुणी घेईल. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर वरतून राज्यातून आदेश झाला काय तर तशा पद्धतीने आम्ही पावले टाकू, पण कुणाच्या अटीन शर्तीवरती ही युती युती काही या ठिकाणी होणार नाही. मला जर